नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजचा कटोरीचा अस्तरवाला ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी ते अगोदर बॅक साईड घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊजच्या सरळ बाजूकडून मी हे अस्तर ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला एक गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकायची आहे. तर इथे गळ्याला शिलाई टाकत असताना दोन पॉईंट जे अंतर असतं आपलं अर्धा इंचमधलं अर्ध अंतर तितकं सोडून गळ्याची शिलाई टाकली आहे. आणि ही खालची शिलाई टाकत असताना अर्धा इंच आपल्याला अंतर ठेवायचं आहे. अर्धा इंचमध्ये फक्त जी एक छोटी रेषा असते ना तितकं कमी ठेवून खालची शिलाई टाकली आहे. आता हा गळा कट करून घेतला आहे आणि इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून आपण आता हा गळा सरळ करून घेणार आहे तेव्हा एकदम फिनिशिंगमध्ये फोल्ड होईल. आता हे सरळ करून घ्यायचं आहे बघा. तर अस्तरचा ब्लाऊज असताना गोठ वगैरे लावायची गरज नाही, अशा प्रकारे दोन शिलाई टाकून सरळ करून घ्यायचं. आणि आता परत एक शिलाई आपल्याला इथे गळ्याला टाकायची आहे. गळ्याला शिलाई टाकलेली आहे. आता आपल्याला खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे बॅक साईडला सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे आणि नंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी सर्व साईडने आता ही शिलाई टाकलेली आहे आणि आता हा एक्स्ट्राचा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो अस्तरच्या बरोबर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती लवकर आपली ही बॅक साईड इथे रेडी झालेली आहे. गळ्याचा कुठलाही आकार तुम्ही अशा प्रकारेच शिवून घेऊ शकता. आता इथे मी लगेच टक्स टाकून घेणार आहे. तर शोल्डरच्या मध्यभागापासून ब्लाऊज असा फोल्ड केलेला आहे मी आणि इथे टक्स टाकत आहे. अर्धा इंचला कमीच मार्जिन घेतलेला आहे मी टक्ससाठी. अशा प्रकारे खाली एक आणि वरती एक दोन शिलाई टाकून आपल्याला हे टक्स पॅक करून घ्यायचे आहेत. आता बॅक साईड इथे रेडी झालेली आहे. आता घेतलेली आहे आपण बाही. तर बाही कट करत असताना दोन्ही बाह्या आपल्याला दोन्ही साईडने ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजे उलटी सुलटी जोडली जात नाही. सरळ अशा ठेवून घेतल्या दोन. आता ही एक साईडला ठेवते आणि हिला अगोदर एक शिलाई टाकून घेत आहे. तर इथे शिलाई टाकत असताना 2 पॉईंट जे अंतर असतं अर्धा इंचमधलं अर्ध अंतर तितकं ठेवून ही आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर दोन्ही बाह्यांना तुम्ही बघू शकता शिलाई टाकलेली आहे आणि हे फोल्ड करून आता वरती एक परत शिलाई द्यायची आहे. आणि आता सर्व साईडने इथे बाहीला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे वरचा तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशीच आपल्याला दुसरी बाहीसुद्धा रेडी करून घ्यायची आहे.
तर हे बघा दोन्ही बाह्या रेडी केल्या. आता नंतर हे जे दोन पार्ट घेतलेत हे समोरासमोर असे ठेवून घ्यायचे आहे आपल्याला अगोदर आणि एक फोल्ड करून साईडला ठेवते मी आणि याला शिलाई टाकून घेते. हे दोन पार्ट असे नेहमी तुम्ही प्रत्येक पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे अगोदर, नाहीतर बऱ्याचदा काय होतं आपण व्यवस्थित समोरासमोर अगोदर ठेवून घेत नाही आणि नंतर आपल्याला कळत नाही आणि ते पार्ट चुकीचे जोडले जातात. आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवून घेतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की दोन्ही साईड आपले एकाच दोन्ही पार्ट जे आहेत ते एकाच साईडने लावण्यासारखे आलेले आहे किंवा कपडा उलटा जोडलेला आहे, अशा प्रकारे नंतर लक्षात येतं. त्यामुळे दोन पार्ट इथे नेहमी आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे असतात अस्तरचे आणि त्यानंतरच जोडायचं असतं अस्तर. तर हे पण पार्ट सेम जोडून घेऊ. आता इथे घेतली आहे मी कटोरी, तर कटोरीसुद्धा बघा समोरासमोर असे ठेवून घेतल्या, दोन्ही पार्ट असे सरळ ठेवून घेतले. तर हे असं उलटं आपण जोडतो एखाद्या वेळेस, त्यामुळे असं ठेवून घ्यायचं अगोदर. एक मी बाजूला ठेवली आहे आणि हिला शिलाई टाकून घेत आहे. तर इथे सर्व साईडने शिलाई टाकलेली आहे आणि आता हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता ही कटोरी आपली रेडी झाली, सेम दुसरीसुद्धा तशीच करून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टीसुद्धा तुम्ही बघू शकता समोरासमोर दोन ठेवून घेतल्यात आणि आता इथे खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे दुसरीला सुद्धा एक शिलाई टाकून घेऊ खालून. आता इथे आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि याच्यावरती एक दाब शिलाई द्यायची आहे, सरळ करून अस्तरवरती आपल्याला शिलाई टाकायची आहे ही. आता इथे सर्व साईडने क्रॉसपट्टीला आपण शिलाई टाकून घेऊ. क्रॉसपट्टीला इथे शिलाई सर्व साईडने न टाकता आपण जोडू शकतो, पण इथे मी या पद्धतीने शिवणार आहे. ही जरा सोपी पद्धत आहे, त्यामुळे असं सर्व साईडने शिलाई टाकून मी एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घेणार आहे आणि डायरेक्टली मी क्रॉसपट्टी जोडणार आहे. तर क्रॉसपट्टी जोडण्याची ही सोपी पद्धत आहे. दुसरी एक पद्धत आहे परंतु ती थोडीशी अवघड असते, तीसुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता इथे कटोरी मी बघा असे हे दोन पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि इथे अलीकडून बघा इथे 1.5 इंचवरती आपल्याला एक टिक मार्क करायची आहे आणि इथून सरळवरती 2.5 इंचवरती एक टिक मार्क करायची आहे आणि इथे एक अगोदर सरळ शिलाई टाकायची आहे आणि दुसरी जी शिलाई आहे ती अशा प्रकारे आतल्या साईडला वळवायची आहे आपल्याला थोडीशी वरती घेऊन, म्हणजे यामुळे कटोरीचं जे टोक आहे ते टोक दिसत नाही. हे थोडा वयस्कर लेडीजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे कटोरी शिवणार आहे जेणेकरून टोक जास्त दिसत नाही आणि कटोरी फिनिशिंगला छान बसते. तर आता हे दोन पार्ट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत कटोरीसोबत. तर इथे पहिली शिलाई मी थोडंसं कमीच मार्जिन ठेवून देत आहे आणि दुसरी जी शिलाई आहे ती कंप्लीट अर्धा इंच मार्जिन सोडून देणार आहे.
तर हा कपडा बघा व्यवस्थित हाताने सरळ करत आपल्याला दोन्ही कपडे सरळ करत शिलाई टाकून घ्यायची आहे. आता एक शिलाई टाकून झालेली आहे आणि आता परत एक शिलाई टाकून घ्यायची. आता ही शिलाई मार्जिन व्यवस्थित सोडायचं आहे अर्धा इंच. आणि इथे बघू शकता तुम्ही आता ही कटोरी कशी मी जॉईंट करून घेतली आहे. खाली थोडं एक्स्ट्रा येत आहे कटोरी, ते मी व्यवस्थित कट करून घेतलं. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे क्रॉसपट्टी आपल्याला डायरेक्टली खालून घेतली आहे आणि आता जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी जोडत असताना सुद्धा आपल्याला इथे अर्धा इंच मार्जिन सोडून क्रॉसपट्टी जोडायची आहे. आणखी एक शिलाई टाकत आहे मी. तर इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला 2 शिलाया टाकून ब्लाऊज व्यवस्थित पॅक करायचा आहे. एका शिलाईवरती नाही ठेवायचं, 2 शिलाया कंपल्सरी आपल्याला प्रत्येक जागेवर टाकायच्या आहेत, त्यामुळे ब्लाऊज उसवत नाही. आता इथे दुसरा पार्ट आपण सेम अशा प्रकारे रेडी करून घेणार आहोत. तर हे बघू शकता दोन्ही पार्ट इथे रेडी केलेले आहे. आणि आता मी अगोदर डावी बाजू घेतलेली आहे ब्लाऊजची. तर डाव्या साईडला आपल्याला अगोदर काजपट्टी जी असते ती काजपट्टी लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडला बटनची पट्टी असते ती. तर इथे बघा तुम्ही, मी 2.5 इंच कपडा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे 2 इंचसुद्धा घेऊ शकता. मी 2.5 इंच घेतला आहे, असं खालून थोडंसं फोल्ड केलेलं आहे. आणि डाव्या बाजूचा जो पार्ट असतो आपला ब्लाऊजचा, तर त्याला अशा प्रकारे वरून मी ही सुरुवात करत आहे. सरळ बाजूने आपण ही काचपट्टी जोडायला सुरुवात करतो. आणि मार्जिन तुम्ही बघू शकता खूपच कमी सोडलेलं आहे मी इथे. खूप म्हणजे आपलं अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं किंवा त्यापेक्षा किंचित असं कमी आलं तरी चालतं, तितकं मार्जिन सोडून ही शिलाई मी टाकून घेतली आहे. आणि याला आणखी एक शिलाई टाकून घेतली आहे बघा. आता ही आपली काचपट्टी तयार झालेली आहे. हे इथे एक्स्ट्राचं वरचं सरळ कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता इथे दुसरा पार्ट घेतला आहे. आता इथे आपल्याला बटनची पट्टी लावून घ्यायची आहे. गुंडी लावतो ती साईड, तर गुंडी लावतो त्या साईडसाठी इथे 4 इंच कपडा घ्यायचा आहे. 4 इंच घेऊ शकता, 4.5 किंवा 5 इंच इतका हा कपडा घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हा 4 इंच कपडा घेतला आहे मी. याला डबल फोल्ड करून खालून थोडंसं परत फोल्ड केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता अर्धा इंच मार्जिन सोडून मी इथेही जोडत आहे. तर ही जी बटनची पट्टी असते किंवा आय हुकसाठी आपण आई पट्टी करतो ती पट्टी असते, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायचं असतं. आणि जे आपण अगोदर पट्टी जोडली त्यासाठी अर्धा इंचमधलं अर्धच अंतर सोडायचं असतं. आता हे असं फोल्ड करायचं आहे, जास्त अलीकडं फोल्ड नाही करायचं. जी शिलाई आपली टाकली आहे तिथपर्यंतच हे फोल्ड करायचं आहे. कारण जर आपण खूप इकडं कटोरीकडं हा कपडा फोल्ड करून घेतला तर आपले बटन इकडं कटोरीकडं जातात आणि ब्लाऊजची कटोरी पूर्ण एका साईडला ओढली जाते. तर ही पट्टीसुद्धा आपल्याला व्यवस्थित लावायची असते. आता हे बघू शकता दोन्ही एकदम व्यवस्थित आलेलं आहे.
आता इथे आपल्याला लावायचा आहे गोट. तर गोट लावण्यासाठी इथे मी तिरकसमध्ये हे कपडा कट करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे सरळ जेव्हा कधीच कट नाही करायचा आहे, असा तिरकस घ्यायचा आहे. ज्या साईडने असा कपडा लांब होतो धरल्यानंतर त्या साईडने अशा प्रकारे तिरकस आपल्याला कापून हे असा जोड देऊन घ्यायचा आहे याला. आता इथे आणखी एक आपण जॉईंट करून घेणार आहोत. जर मग कपडा मोठा असेल तर तुम्हाला जॉईंट करायची सुद्धा गरज लागत नाही. इथे छोटे छोटे तुकडे होते त्यामुळे मी इथे 2-3 तुकडे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता इथे एक आपल्याला एका साईडने फोल्ड करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे या गोटपट्टीला. आता आपल्याला याचा गोट लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता गोट लावत असताना आपल्याला मार्जिन किती सोडायचं आहे, अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं, म्हणजे ज्या छोट्या छोट्या दोन रेषा असतात तितकं अंतर सोडून आपल्याला ही गोटपट्टी जोडायची असते. आणि ते थोडंसं एक्स्ट्रा ठेवले समोर आणि हे फोल्ड केलेलं आहे बघा, आणि अशी शिलाई टाकून घेतली, एक्स्ट्राचं कट केले. आता इथे फोल्ड करून आपल्याला हवा त्या साईजचा गोट आपण इथे बनवू शकतो, छोटा किंवा मोठा तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गोट बनवून घ्या. आणि मी इथे कट वगैरे दिलेला नाही बघा ह्या गोटसाठी, तरीसुद्धा आता तुम्ही बघू शकता की किती फिनिशिंगमध्ये हा गोट येणार आहे. बिलकुल अचक वचक वगैरे दिसत नाही, एकदम व्यवस्थित दिसतो. तर हे बघा किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे आपला गळा. तर सेम याला पण तसाच गोट लावून आता घेतला आहे, दोन्ही साईडचे गोट लावून झालेत. आता ही घेतली आहे मी बॅक साईड. बॅक साईडवरती हे दोन्ही साईड आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि सरळ ठेवले आणि एक शिलाई इथे अगोदर टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई टाकत असताना आपल्याला खूप कमी मार्जिन सोडायचं आहे, अर्धा इंचमधलं अर्ध अंतरच ठेवायचं आहे आपल्याला इथे ही शिलाई टाकत असताना. याने जे आपलं आतील शोल्डरचं असतं ते खूप फिनिशिंगमध्ये येतं, शिलाई वगैरे आत दिसत नाही, हे दोरे पूर्ण पॅक होतात. आता बघा उलटं केले आणि उलटं केल्यानंतर त्या शिलाईला लागून आपल्याला अर्धा इंचमधलं अर्ध अंतर ठेवूनच ही शिलाई टाकायची आहे. आणि इथे बघा ह्या सुरुवातीला आपल्याला 2-3 वेळा शिलाई टाकून घ्यायची आहे मागे पुढे करून, म्हणजे एकदम शोल्डर पॅक होतो, नाहीतर नंतर शिलाई सोडू शकतो शोल्डर. आता हे शोल्डर आपलं झालेलं आहे. इथे एक्स्ट्राचं थोडंसं सरळमध्ये मी कट करून घेत आहे बघा. ही सुद्धा साईड फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला घ्यायची आहे बाही जोडून. तर बाही जोडत असताना अगोदर आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. तर इथे बघा समोरची साईड आणि मागची साईड अगोदर बघून घेतली आहे मी, आणि हे आहे सेंटर. तर सेंटरपासून बघायचं आहे बाही कमी पडते का, तर इथे बघा तुम्ही खूप मोठी बाही कमी पडत आहे. तर आता बाहीला जॉईंट द्यायचं आहे मला, यासुद्धा साईडने मी एकदा मोजून घेते. तर इकडून पण कमी पडलेला आहे. तर जॉईंट देण्यासाठी आता हे इथे मी तुकडे घेणार आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसचे.
तर दोन्ही साईडने मी तुकडे घेतलेले आहे आणि इथे बघा अशा प्रकारे एक शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तर आणि ब्लाऊज पीसला. आणि हे जे आहेत आपल्याला दोन्ही साईडने आता जॉईंट करून घ्यायचे आहेत. सरळमध्ये मी एकदा कट करून घेते हे आणि आता एक शिलाई टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे इथे, नाहीतर कसं मुंड्यामध्ये शिलाई सोडतं ब्लाऊज. व्यवस्थित हे पॅक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी खाली थोडासा कपडा कमी घेतलेला आहे. हे जे जॉईंट देत आहे तो कपडा कमी घेतला आहे, कारण की मला खाली गोलाईसाठी बाही खूप पुरेशी आहे, कमी पडणार नाही आहे, ते मी अगोदरच मोजलेलं आहे. फक्त वरच्या साईडने आपण ब्लाऊजला बाही जोडतो तिथे हे मुंड्यामध्ये कमी पडत आहे, त्यामुळे वरच्या साईडने जोडून घेतलेला आहे व्यवस्थित कपडा. खालच्या साईडने कमीच घेतला आहे कारण कमी पडणार नाही. त्यामुळे तुमची जर बाही खालच्या साईडने गोलाईमध्ये जर कमी पडत असेल तर तुम्ही ते तुकडे मोठेच घ्या आणि व्यवस्थित पूर्ण जॉईंट करा. तर आता इथे बघा सेंटरपासून आपल्याला बाही जोडायची आहे. तर इथे बाही जोडत असताना आपल्याला मागचा आणि पुढचा भाग अगोदर बघून घ्यायचा आहे आणि त्यानुसारच बाही जोडायची आहे. तर इथे एक साईड मी जोडून घेतली आहे. आता इकडची सुद्धा आपल्याला साईड जोडून घ्यायची आहे सेंटरपासून. सेंटरपासून बाही जोडल्यामुळे बाही मागे पुढे होत नाही, एकदम बरोबर बसते दोन्ही साईडने. त्यामुळे अशी एक एक साईड आपल्याला घेऊन सेंटरपासून जोडायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दोन्हीसुद्धा साईड आपल्याला जोडलेले आहे. आणि आता इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे परत. इथे आता पूर्ण अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला ही शिलाई टाकायची आहे. हाताने कपडा व्यवस्थित करायचा आहे अलीकडे आणि त्यानंतर फिनिशिंगमध्ये शिलाई येऊ द्यायची आहे. आतमध्ये थोडं कपडा गोळा वगैरे होऊ द्यायचा नाही, नंतर ब्लाऊजला ते चुनट वगैरे दिसते, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगमध्ये ही शिलाई टाकायची आहे. तर इथे बघू शकता ही बाही मी जोडून घेतली आहे. तर अशीच आपल्याला सेम दुसऱ्या साईडची पण बाही जोडायची आहे. तर इथे आता आपण अशा प्रकारे डायरेक्टली एक फिटिंगची शिलाई टाकून घेऊ शकतो, परंतु तुम्हाला जर फिनिशिंगमध्ये फिटिंग हवी असेल तर ब्लाऊज अशा प्रकारे सरळ घ्या, दोन्ही साईडने सरळ घ्या आणि एक शिलाई टाकून घ्या. इथे मार्जिन वगैरे सोडायचं नाही आहे, एकदम साईडने आपल्याला ही शिलाई टाकून घ्यायची आहे. मार्जिन नाही सोडायचं, ही शेवटची जी शिलाई टाकतो तेव्हा अशी सरळ शिलाई टाकून घेतली आहे बघा. आणि आता इथे एकदा बाहीचं माप घ्यायचं आहे, बघायचे बाही जर कमी कमी पडत आहे का, तर एकदा व्यवस्थित मोजून घेऊ. तर हे बघा आता आपली बाही कमी पडत नाही आहे व्यवस्थित, इथे मार्जिन खूप लांब राहते यापासून. आणि हे एक्स्ट्राचं इथे कट करून घेतलं. आता ब्लाऊज करायचा आहे उलटा आणि उलटा केल्यानंतर इथे आता त्या शिलाईला एकदम जवळून त्या शिलाईच्या एक शिलाई अगोदर आपल्याला टाकायची आहे.
तर हे कुठलंही माप न घेता आपण ही शिलाई टाकत आहोत. अगोदरची एक शिलाई टाकून घेतली आणि ही एक शिलाई. तर ह्या दोन शिलाया डायरेक्टली माप न टाकता टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला दुसरी साईड अशीच रेडी करायची आहे. तर अगोदर या बाहीचा आपण माप घेऊन इथे टिक मार्क करायचे आहे. तर ही झाली आपली फिटिंगची टिक मार्क बघा. तर इथे आपली बाहीची फिटिंग येत आहे. आता दुसरी साईड इथे रेडी करून घ्यायची आहे. तर दोन्ही साईड रेडी केल्याच्या नंतर आपल्याला मोजायची आहे आता कंबर. तर दोन बेताचा ब्लाऊज आणि आपण रेडी केलेला ब्लाऊज घेतलेला आहे आणि खालच्या साईडने अशा प्रकारे कंबर इथे मोजायची आहे ब्लाऊजची. तर इथे बघा हा इतका कपडा एक्स्ट्रा उरतो, त्याला असं डबल फोल्ड केला आहे मी उरलेल्या कपड्याला बघा. आणि ते आपल्याला अंतर मोजायचे 3.5 इंच आहे. तर 3.5चा आपल्याला हाफ करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 1.75 इंच येत आहे. तर 1.75 इंच आपल्याला या साईडने घ्यायचे आणि 1.75 इंच आपल्याला दुसऱ्या साईडने घ्यायचे. तर दोन्ही साईडने 1.75 इंच घेऊन आपल्याला ही पूर्ण ब्लाऊजची जी प्रॉपर फिटिंग आहे ती शिलाई टाकून घ्यायची आहे. बाहीचा टिक मार्क तुम्ही बघितलेला आहे, आपण केलं इथे बाही घेऊन आणि कंबर मोजून आपली ही झाली फिटिंग. आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन असतं आपण एक्स्ट्रा शिलाया टाकून घेतो 2-3, त्यासुद्धा शिलाया इथे टाकून घ्यायच्या आहेत साईडने. आता सेम दुसऱ्या साईडला अशाच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.